झारखंडची ती, तो संगमनेरचा. इंस्टाग्रामवर प्रेम झालं, त्याने तिला पैसेही पाठवले, पण त्यानंतर ती व तिचे कुटुंब संगमनेरला यायला तयार होईनात. मग हा प्रेमात पागल झाला व पोरीचा बदला घ्यायचं ठरवलं. त्यानंतर संगमनेरमधीलच एक वयोवृद्ध माणूस हेरला. नंतर जे झालंय ते पाहून तुम्हीही शॉक होऊन जाल. नेमकी काय आहे ही घटना हे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल, लगेच S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. त्याचं झालं असं की संगमनेर तालुक्यातील झोळे गावात पत्र्यांच्या शेडमध्ये झोपलेल्या 77 वर्षीय वयोवृद्ध व्यक्तीच्या डोक्यात हत्याराने वार करत त्यांचा खून करण्यात आला होता. ही घटना सोमवारी दिनांक 5 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजेच्या सुमारास समोर आली असून तेथे एक चिठ्ठी सापडली व त्यात असं भासवलं होतं की हा खून खंडणी देऊन झारखंडच्या कुणीतरी केलाय. त्यानंतर सुरू झालं शोधचक्र आणि समोर आली विकृत लव स्टोरी. पोलिसांनी तपास करत गावातीलच 23 वर्षीय युवकाला ताब्यात घेत त्याला अटक केली. भूषण कांताराम वाळे असं पोलिसांनी अटक केलेल्या युवकाचं नाव आहे. त्याला पोलिसी खाक्या दाखवताच तो पोपटासारखा बोलू लागला. त्याची झारखंड येथील एका मुलीशी सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख झाली. त्या दोघात ऑनलाईन प्रेमसंबंध जुळले. त्यांच्यातील ओळखीचे रूपांतर पुढे प्रेमात झाले. हे प्रकरण ऑनलाईन पद्धतीने होते. त्याने या मुलीला काही पैसे देखील पाठवले. ते पैसे देऊनही झारखंडमधील ती, त्याची प्रेयसी व तिचे वडील लग्नासाठी तयार होईनात. मग याचं डोकं फिरलं. तिच्या आई वडिलांचा काटा काढण्यासाठी त्याने विकृत प्लॅन आखला. आपल्या गावातील चौकात असणाऱ्या वृद्ध व्यक्तीचा शोध घेतला व मध्यरात्री त्याने त्याला डोक्यात कुदळीचे घाव घालून ठार केले. त्यानंतर त्या कुटुंबाचा काटा काढण्यासाठी झारखंड येथील मुलीच्या आई वडिलांचे चिठ्ठीत हिंदीत नाव लिहून ती चिठ्ठी त्याने दरवाजाला अडकवून दिली. झारखंडमधील काहींनी खंडणी घेऊन हा खून केल्याचे यात नमूद केले होते. दरम्यान पोलिसांनी मयताच्या कुटुंबातील सर्व सदस्य, त्यांचे मित्र परिवार, त्यांचे नातेवाईक तपासणे, त्याचप्रमाणे घटनास्थळ परिसराकडे जाणाऱ्या सर्व रस्त्यांवरील CCTV तपासणे, परिसरातील रेकॉर्डवरील गुन्हेगार तपासणे, घटनास्थळी मिळून आलेल्या चिठ्ठीत नमूद केल्याप्रमाणे झारखंडमधील व्यक्तींची चौकशी सुद्धा पोलिसांनी केली होती. त्यानंतर सूक्ष्म विश्लेषण केल्यानंतर पोलिसांचा भूषण कांताराम वाळे यावरील संशय बळावला. त्याला ताब्यात घेतले. पोलिसी खाक्या दाखवताच त्याने वरील गुन्हा कबूल केला.